हुकुमशाही आहे का? माणसाच्या कोणाला मतदान करेल माणूस.
बरोबर.
हां मग.
लोकशाही ज्याची मर्जी.
हां मग. हां, आंबेडकराची जशी पुण्याई झाली ह्या बाकीच्या लोकांनी, ही आमचा समाज, मराठी समाज नाव ठेवते त्यांना आंबेडकरांनी. आंबेडकर एक संत संत होऊन गेली ती. हां, सगळ्या जगातल्या हरिजन लोकांची त्यांनी नरकाची पाटी काढली. हां मग हे आमचे तरी का लोक शाने का सगळे? संत होऊन गेले बाबासाहेब आंबेडकर. कोणाला नाव ठेवून कसं जमतं?
बरोबर.
हां.
पण लोकांच्या लक्षात नाही येत गोष्ट.
हां, हे नाव ठेवते त्याला असं तसं म्हणून. आज सगळ्या जगातली नरकाची पाटी काढली त्यांनी हातातली. नाहीतर मराठ्याच्या जनावराकडं 2 एकर बी शेतकरी असला त्याच्या जनावराकडे गुराखी होता, शेण काढाय महारीन मागीन होती. आता का नाही? हां, काळ त्यांनी बदलला सगळा. हां, मग ही पुण्याई कुणाला लाभली? त्यांनाच लाभली.
बरोबर.
हां, संतापेक्षाही संत होऊन गेली ती. हां, नाही उंच नीच नाही, उंच नीच काही नाही नाही भगवंता, तिष्ठे भाव भक्ती देखून या. होय, इथं उंच भक्ती म्हणजे सर्वसामान्य झाली. इथं तू हलकान भारी नाही काही. हां.
बरोबर.
उच्च नीच म्हणजे हलक्या जातीचा मध्यम कनिष्ठ हे असं आलं. ही कष्टाची बात नाही इथं. हां, उच्च नीच काही नाही नाही भगवंता, तिष्ठे भाव भक्ती देखून या. म्हणजे हलका भारी म्हणायचं नाही, सगळे समान.
सगळे समान. नाही, मी आंबेडकरांच्या
मी बामण आहे, मी मराठी आहे, ही महार आहे म्हणायचं नाही. हां.
पण असा काळ होता ना.
होता, आता बी आहे. हां, आता बी मधल्यामध्ये त्याचं नाव काढलं आंबेडकर की त्याला असंच तसं आहे म्हणते ती. हो, पण आम्ही म्हणतो त्याला आता बाकीचे जे आहेत त्यांना काय जीव, आत्म्याला जीव नाही का त्या? देह तिथून सारखा आहे.
बरोबर.
हां.
नाही, मग ही जाणीव कशाने येते असं वाटतं तुम्हाला? हे कळतं कशा? आता म्हणजे कास्टचा विषय आला म्हणून विचारतो, तुमची कास्ट काय?
हां, आमची जात मराठीची आहे.
तुमची जात काय? ते मराठा असून बी तुम्हाला ही गोष्ट कशामुळे लक्षात येते काय? ही म्हणजे ही जाणीव कशाने येते तुम्हाला की बाबासाहेबांचं ही कार्य तुम्हाला कळू लागलं?
जाणीव कळती अभंग हरिपाठ काकडा करावं लागते त्याला.
वारकरी संप्रदाय.
वारकरी संप्रदायाला कळती फक्त. हे बाकीचे नुसते पुढारी खाऊन नुसते पिऊन होते काही माहिती? हां.